अंगन में बाबा दुआरे पे माँ, कैसे आए गोरी हम तोहरे घर मा. अयो, पडती की सायकल. जाऊ का मग? तू बी दमली असशील दूध बीत देऊन. नको रे दमू, थोड्या वेळाने तुझा तुझा तुला चहा करून पाजतो. जाऊ का? हा. अयो, प्रसादच दिला बा तू तर. आईला चालू दे, निवांत चालू दे. हा. आईला इकडे जायचं होतं काय? पोरग बघ लय उड्या आणायला लागले तुझं, सांग त्याला समजून. अयो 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 सजन रे, अयो सजन रे झूठ बोलो, टिनी नी टिनी नी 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 नी, सजन रे झूठ मत बोलो, सजन रे झूठ. आईला आज म्हशीने बी कमीच दूध दिलंय बरं का. अरे मावशी सांगायची नाही ना? नाही, काय नाही, काय नाही, चाललंय आपले. अयो अयो, बेड करा नाही यायची याच्यात. जाऊ दे मरे दे. 4-5 लिटर झाले चांगले. नाही बघितलं बरं का कुणी. आता आपलं मॅडम वाट बघत असत्यान. अयो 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 मॅडम मी आलो. अयो झूठ मत बोलो सजन झूठ. अयो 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 अयो. काय चिकना दिसतोय राव मी.
आहे का कोणी घरात? दूध.
पांडू आलास तू? बस ना. मग काय चाललंय बाकी?
काय नाही.
तू तर काय आजकाल विसरलाच, येतच नाही इकडे.
येतोय की रोज दूध घेऊन.
मग काय चाललंय अजून? तू तर काय येतच नाही इकडे आजकाल.
यायचंच होतं मला ते पैसे दुधाचे.
गप. पैसे?
हा हा.
कोणते पैसे पांडू?
दुधाचे दुधाचे.
हा हा. पैसे पाहिजे तुला? किती पैसे झाले?
पैसे काय पैसे?
बोल ना.
पैसे काय?
तुझं पण ना, बोल ना, किती पैसे झाले?
काय बघू नंतर आपण काय असेल ते पैशाचं.
पैसे पाहिजे तुला?
नाही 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 नाही,
ये ना संध्याकाळी घरी चहा प्यायला.
नको नको नको.
ये ना.
मला डॉक्टरनी डायबिटीस सांगितलाय, गोड वस्तूच्या लांब थांब सांगितले.
हो का? असं आहे का काय? मग अजून काय चाललंय?
तुमचं लग्नाचा काही विचार?
काय काय काय? लग्नाचा? तुझ्यासारखा कोणी असं भेटला तर मी विचार नक्की करेल.
माझ्यासारखा?
हा.
तुम्ही कुवारे
हम भी कुवारे.
म्हणूनच माझ्या मनात वाटतात इश्काचे फवारे.
<laughs> खरं बोललास. कधी करायचं मग लग्न?
आपलं
हा.
तुम्ही म्हणता ना तेव्हा.
खरंच?
हा,
या मग घरी बाबांना भेटायला.
तू माझी आव्वा, मी तुझा बुवा, तुम्ही म्हणता ना तवा. देवळात लावा, मांडवात लावा, नाही तर तसंच ठेवा. जाऊ का मी? म्हशी वाट बघत असते ना.
हो हो.
जाऊ का?
हो जा हा, संध्याकाळी ये चहा प्यायला.
हो हो हो, चहा प्यायला. आता कशाला कशाला
ये ना. घरा पाठीमागे ये, तुला आमचं शेत दाखवते.
आईला कशात गुतलं हे? दांडकं गुतलं.
जा जा, नीट जा हा.
जाऊ
हो. पुढे बघ, पुढे बघ.
जाऊ का?
हा जा. अरे हळूच हळूच.
सवय झाली आता.
हो हो, जा हा, जा. हळूहळू जा हा पांडू.
जातो जातो जातो.
हो. असाच येत राहा दूध द्यायला.
हा हा हा.
हा. उद्या घेऊन ये मग.
काय म्हैस?
नाही नाही रे, तूप घेऊन ये.
हा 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 हा. जाऊ का मग?
लक्षातच नसतं बघ तुझ्या.
जातो जातो.
हळूहळू जा हा.
हा हा हा.
पण उद्या नक्की घेऊन ये.
बाय.
बाय.
आयु.
हायला, ही म्हैस आपल्या वाट्यात कवा यायची?
हळूहळू जा.
हा.
देते हा.
हायला, माझ्यावरच लाईन मारती.
नरसाबाला पैसे गेला की नाही? याला असंच गंडवते, याला देते पैसे मी आता.
अयो.
सदा.
हा बोल की ग. तुझ्यासाठी ना आज लय मोठं मोठंच आणलंय मी. हे बघ.
मोठं मोठ एवढा मोठा?
अगं मोठाच पाहिजे, तवाच मजा येते खायला बर का. हा.
खरंच लय मोठा आहे.
मग अजून पण लय मोठं लांब लांब आहे.
अजून काय आणलंस?
हे बघ दोडक.
एवढा मोठा दोडका रे दोडका.
काय? हा कारलं. अगं याने कसं ना,
हे लय छोट आहे. अजून आणलेत कारले? अगो बाई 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 बाई, सदा एवढा जीव आहे होय तुझ्या मायावर.
हा अगं जीव असला पाहिजे, कसं बघता येतं टाकता येतं.
काय काय?
लाईन ग.
हा का, म्हणलं काय म्हणतोय टाकताय.
कांदा खाऊन वांदा.
कांदा बी आणलास होय?
हम्म.
लयच रे तुझं लयच प्रेम आहे माझ्यावर हं?
मिरच्या पण आणल्यात.
अगं बाई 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 बाई.
हे तीन गोष्टी लय महत्वाच्या, लांब लांब असतात ना.
हा काय म्हणतोस
हम्म.
सदा? असं काय करतोयस तू?
हा कधी देणार आहे?
काय
अगं माझे पैसे. आव जरा हळू टाकत जा ग, मोडला असतं ना.
पैसे पाहिजे तुला? काय नाही मोडत.
अगं मांडीचं हाडूक ग.
तुला पैसे पाहिजे?
हा
किती रुपये झाले?
मागचे 500 आणि हे 200, 700.
हा एवढेच झाले? मला वाटलं की काय 1000 2000 आहे, तसंच बोलत होतास तू.
अगं तसं नाही.
तुझ्या कोमलकडनं पैसे घेणार आहेस तू?
आई जरा हळूच धक्का देत जा ग.
लागलं का तुला?
लागलं नाही, काळजात ना नुसती धगधगच वाढती.
हा राहू दे, तुझं असंच असतं आपलं. आणि पैसे मागायला लगेच सगळ्यात पुढे येतो आणि लय प्रेम आहे म्हणतो माझं. काय नाही तुझं प्रेम बिम आहे ना?
स्वतःपेक्षा जास्त.
खरंच?
मग
मग कसं काय तू माझ्याकडे पैसे मागायला? तू असा विचार नाही केलास एकटीच राहते काय मग तू कसं काय पैसे मागायला आलास?
मग मी येत जाईल ना.
येत जा ना मग रोज संध्याकाळी.
कशाला?
अरे भाजीपाला घेऊन येत जा. तू पण काही पण विचार करतोस.
अच्छा येईल की. ओके.
हा
अगं तसं नाही.
उद्या भेट मग बाजरीत.
कुठ? आ येईल.
नक्की ये.
हा
हा सदा खूप चांगला आहे. अरे ते कारले तर ठेवून जा. जा तू असाच ये, संध्याकाळी देईल ना तुला पिशवी मी बाजरीत.
ठीक आहे. <laughs> बाय.
बाय. थोडा अत्तर बित्तर मारून या. असाच येत राहा भाजी घेऊन.
आईला हे पण माझ्यावरच लाईन मारते.
हे नरसळाला देते पैसे. बाई, गाडी बंद पडली, स्टार्टच व्हायना. काय झालं हिला? मला पुढं पण जायचंय. शिट, कोणीतरी आलं पाहिजे ग रोडने, गाडी तरी नीट करून देईल. आलंय आलंय, कोणीतरी आलंय. ओ थांबा ना. अहो बघा ना, गाडीच बंद पडली माझी, चालूच व्हाय नाही.
आणि तू काय करते इथं?
मी चालले होते गावामध्ये, गाडीच चालू आहे नाही माझी. बघ ना प्लीज.
चल माझ्या गाडीवर सोडतो, एवढं काय तुझ्या गाडीचं?
नाही, तेवढं दे ना नीट करून, मला जायचंय रे गावात, दे ना प्लीज.
लईच महत्वाचं आहे.
हो ना, चल ना.
मग चल की माझ्यावर.
नको ना, तू दे ना ती गाडी नीट करून.
माझ्यावर तरी कधी बसाय मिळास तुला?
बसल की नंतर गावात ना आल्यावर. चल ना, दे ना तेवढी गाडी नीट करून प्लीज.
एवढ्या प्रेमाने म्हणलं मी तरी कसं नाही म्हणावं आता.
बघ ना काय झालं.
थांब जरा, की खाणावं लागेल त्याला.
काय झालंय गजा? काय झालंय बघ. अरे वा, चालू झाली.
बस.
Thank you Gaja, bye.
Bye.
भेटूया संध्याकाळी. कोणा कोणाला बोलू, संध्याकाळी भेटायचंय.
आईला माझ्यावरच लाईन आणती. चला मी पण जातो तिच्या मागच. आज हिचा विषय नाही, आज संध्याकाळी जायच लागल.
आईला कवर दूध टाकू. अजून काही दिवसांनी आमचं लग्न होणार, मग आम्ही मिळून म्हशीच्या दारा काढणार.
हे इथं येडपट इथं बसले भाई.
आईला आईला मग म्हशीच म्हशी, रेडकच रेडक, टोनगच टोनग.
अरे काय ढगा स्वप्न बघतो काय?
अरे जरा विचार करत होतो.
कसलं?
ते आहे जरा आपलं पर्सनल.
नाही, मला वाटलं तुला काय चावलं काय बाबा, आज लय येडवण करून राहिला.
तुझं काय आज भाज्या बिज्या नाही दिसत?
अरे भाज्या गेल्या खड्ड्यात, लेका ते सोड.
हा.
मला आणि तुला एक लय पर्सनल सांगायचे.
आईला मला पण तुला एक मनातलं सांगायचं.
तुझं पण आहेच का? सांग मग आता.
अरे ते आता कसं सांगू तुला?
सांग बाबा, जसं सांगता येईल तसं.
कसं सांगू तुला, बायको येणार आहे मला.
काय अंधारात स्वप्न तर नाही बघत ना?
नाही रे, जमले जुगाड.
हा, पुढं
अरे ती जातोय दूध टाकायला रोज.
म्हणजे दूध टाकता टाकता फसवले काय एखादी? अहं.
तुझं काय सांगत होता?
मी गेलतो तिथं वाडीवर भाजी विकायला.
हा.
का काय भारी दिसते येडे. माझं पण ना टाका जुडलाय बर का.
जमलं जमाय का?
हा, नाही जमलं समजायचे. तसं हिंडत होते, फुलं नशिबात पडले, नशीब आहे आपलं येड्या.
मग काय तू भाजीवाला आणि भाजीवाली.
भाजी लेलो, ती म्हणून भाजी घ्या, विशेष हारडे.
आणि आपला दुसरा मित्र त्यो, त्याचं काय?
आसन कुठं तरी बर का, तो जरा कामातच होता तिकडे.
हम्म. कामात?
हा.
आणि त्यो कामाला लागल्यावर हिंडायचं कोणी गावात बोंबलत?
अरे गजा आला, गजा आला.
अरे काय गजा?
तुझ्याबद्दलच बोलत होते राव, 100 वर्ष आयुष्य आहे तुला.
नादच नाही मग माझं आयुष्य काढताय मला तुम्ही.
आयला, लयच खुश झालेला आहे बुवा, हसतच आलाय हा.
आम्ही पण लय खुशी आहे.
हा.
अरे तुमच्यापेक्षा खुशीच कारण माझ्याकडे जास्त आहे.
माईला आता याच काय?
तुमचं काय घेऊन बसला मधी?
काय झालं?
काहीतरी काय काढतोय.
सांगण्यासारखं आहे होय तवा.
अच्छा, आईला. काय कोणाचा मेसेज आहे? अरे फोटोच दाखवतोय आता.
हम्म.
ह्यो तर पक्क म्हणजे पार्टी बिर्टी कधी देतोय?
अरे पार्टीचं काय बघता मला, तुमच्यासाठी आता बुंदीचंच नियोजन केलंय मी.
अयो, ह्यो तर लग्नाच्याच माग लागलं.
हे बघा माझी हिरोईन
आपण बी दाखवू. अयो, ही तुझी हिरोईन.
कशी आहे, मॉडेल आहे का नाही?
अरे मेलं रे.
ए, अरे काय झालंय?
आण याच्या आईला, आण आण.
अरे मित्राचं लग्न जमलंय. ए!
ए ए ए
अरे त्याला सांभाळा. ए
तुझ्या आईला. ए इकडे इकडे. अरे तू का रडतोय?
अरे मित्राचं लग्न जमलंय इथं.
अरे कसं सांगू अरे.
आईला याला काय झालं आता?
अरे तिथे भाजी टाकायची होतीस ती.
आईला म्हणजे तू हिच्याबद्दल बोलत होता वय? अरे मी दूध सांगत होतो ना तुला दूध देतोय, ती पण हीच.
अरे काय चाललंय?
तू काय, तू हिला पटवली वय?
लग्न आहे आता आमचं.
आईला अरे हिलाच फुकाट दूध देत होतो मी.
अरे
अय अरे तो ती चालली.
अयो, तिच्या तर आईला तुझ्या.
अरे तिचे ते पळा.
हिला चुना लावायला आम्हीच भेटले होते. हं?
अरे गेली माया बरोबर.
तर ती कशी किस देऊ राहिली बघ.